राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांचा वाढदिवस पालघर जिल्ह्यातील बोईसर येथे मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात पार पडलेल्या या सोहळ्याचे खास आकर्षण ठरले 50 फूट उंचीचा भव्य बॅनर, जो एका इमारतीवरून सोडण्यात आला आणि त्यावरून फुलांची उधळण देखील करण्यात आली. उल्लेखनीय म्हणजे या बॅनरवर भावी मुख्यमंत्री असा मजकूर झळकत होता, ज्यामुळे उपस्थितांमध्ये विशेष उत्सुकता आणि चर्चा रंगली. या सोहळ्याचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष व जिल्हा पर्यावरण समितीचे सदस्य विशाल मोहोड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक, कार्यकर्ते आणि पक्षाचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. हा वाढदिवस एक प्रकारे राजकीय शक्ती प्रदर्शन ठरत असल्याचं जाणकारांनी सांगितलं असून पालघरमधील राष्ट्रवादीच्या सक्रियतेचे हे उदाहरण मानले जात आहे. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्ह्यातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अजितदादांचा वाढदिवस आज दिमाखात साजरा करण्यात आला, नेमका काय होते आणि भावी मुख्यमंत्री म्हणून आपण उल्लेख केलेला आहे, काय सांगाल?
आज आम्ही जेवढे पण पालघर जिल्ह्याचे कार्यकर्ते आहोत, जी युवा पिढी आहे, ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली आणि सन्माननीय तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि भावी मुख्यमंत्री हे 100% अजितदादा होणार आहेत, कारण की त्यांचा 66वा वाढदिवस आहे. कारण की त्यांचा वाढदिवस म्हणजे आमच्याकडे उत्सव आणि दिवाळी सणासारखा असतो.
नेमकं 50 फुटाचा आपण बॅनर सुद्धा हे केलेला आहे, फुलांचा वर्षाव केलेला आहे, अजून काय म्हणणार?
अजितदादा हे आमच्यासाठी नाव नाही आहे साहेब, आमच्यासाठी ती भावना आहे आणि आमच्या नेत्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. सो आम्ही एक सर्व कार्यकर्ते पदाधिकारी म्हणून केलेला छोटासा प्रयत्न आहे.
आज जिल्ह्यात कोणते कोणते उपक्रम राबवण्यात आले?
आज जिल्ह्यामध्ये प्रांत अध्यक्षांकडून आम्हाला बऱ्याच मार्गदर्शन सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये वृक्षारोपण आहे, वह्या वाटप आहे, अनेक शिबिरे आहेत, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असेल, ब्लड डोनेट कॅम्प असेल, असे बरेच उपक्रम, स्वराज्य सप्ताह जसा आम्ही मागच्या वेळी केला होता तेव्हा स्वाभिमानी सप्ताह म्हणून आम्ही हा उत्सव अजितदादांच्या नावाने साजरा करतोय.